हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? मस्त मजेत ना? मी आशा करते तुम्ही मजेतच असाल. फ्रेंड्स, दैनंदिन जीवनातील ताणतणावामध्ये वैवाहिक जीवन ताजेतवाने आणि उत्साही ठेवणे आव्हानात्मक झाले आहे. तुम्ही तुमच्या पतीला आनंदी ठेवण्यासाठी आणि त्यांना हे दाखवून देण्यासाठी की तुम्ही त्यांच्यावर खूप प्रेम करता, यासाठी तुम्हाला छोट्या छोट्या गोष्टी कराव्या लागतील. लक्षात ठेवा, तुम्ही तुमच्या पतीला खूप चांगले ओळखता, म्हणून त्याच्यासाठी काही करताना गोंधळून जाऊ नका किंवा घाबरून जाऊ नका. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पतीला आनंदी ठेवण्यासाठी काही टिप्स देणार आहे, म्हणून माझा हा व्हिडिओ संपूर्ण पहा, बिलकुल व्हिडिओ सोडून जाऊ नका. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा. पहिली टीप आहे, पतीच्या आवडीचं जेवण बनवा. आपल्याकडे असं म्हणतात की पतीच्या हृदयाकडे जाणारा मार्ग त्याच्या पोटातून जातो. तुम्हाला तुमच्या पतीला आनंदी ठेवायचा असेल किंवा खुश करायचा असेल तर त्यांच्या आवडीचे पदार्थ बनवून त्यांना खायला द्या. जर तुम्हाला त्यांच्या आवडीचे पदार्थ बनवता येत नसतील तर तुम्ही यूट्यूब व्हिडिओ बघू शकता आणि पदार्थ बनवू शकता. तसेच तुम्ही रेसिपीचे बुक सुद्धा नवीन पदार्थ बनवण्यासाठी वापरू शकता. आणि जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही सुद्धा नवऱ्याच्या आवडीचे पदार्थ खात जा. अशा छोट्या छोट्या गोष्टी करून तुमच्या पतीला समजेल की तुम्ही त्यांच्याबद्दल खूप विचार करता. दुसरं आहे, तुमचे लैंगिक जीवन मसालेदार बनवा. लक्षात ठेवा, सेक्स हा प्रेम संबंधाचा एक मोठा भाग आहे. जर तुमच्या पतीला सध्याच्या सेक्स लाईफचा कंटाळा आला असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये काही नवीन करण्याचा प्रयत्न करा. ज्या गोष्टी सेक्स करताना तुमच्या पतीला उत्तेजित करू शकतात त्या गोष्टी करा आणि तुमची सेक्स लाईफ आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करा. एका सुखी वैवाहिक जीवनासाठी लैंगिक जीवन सुखी असणे आवश्यक आहे. तिसरं आहे, त्यांची मालिश करा. तुमचे पती बाहेरून थकून आल्यानंतर तुम्ही त्यांची चांगली मालिश करू शकता. शरीराची मालिश त्यांचा थकवा दूर करण्यास मदत करेल. मालिश केल्याने त्यांच्या शरीरावरचा आणि मनावरचा ताण कमी होईल आणि त्यांचा मूड चांगला होईल. त्यामुळे ते तुमच्याशी वागताना प्रेमाने वागतील. चौथा आहे, अंथरुणावरच असताना त्यांना चहा, कॉफी किंवा नाश्ता द्या. सुट्टीच्या दिवशी सगळ्यांनाच लवकर उठण्याचा कंटाळा येतो. जर तुमचे पती सुद्धा सुट्टीच्या दिवशी अंथरुणातून उठण्याचा कंटाळा करत असतील तर त्यांना अंथरुणामध्येच नाश्ता द्या आणि तुम्ही सुद्धा त्यांच्यासोबत तिथेच नाश्ता करा. सुट्टीच्या दिवशी तुमचे पती अंथरुणातून लवकर निघत नाहीत याबद्दल चिडचिड करण्यापेक्षा त्यांना बेडवर नाश्ता देऊन त्यांचा मूड चांगला करा. असं केल्याने त्यांचं मन प्रसन्न होईल आणि ते दिवसभर तुमच्यासोबत खूप प्रेमाने वागतील. पाचवं आहे, त्यांना सरप्राईज गिफ्ट द्या.
जर तुम्ही खरेदीसाठी बाहेर गेला असाल तर तुमच्या पतीसाठी सुद्धा एक सरप्राईज गिफ्ट घ्या. सरप्राईज गिफ्ट हे फक्त स्त्रियांनाच नाही तर पुरुषांना सुद्धा आवडतात. तुम्ही दिलेली भेटवस्तू ही खूपच महागच असली पाहिजे असं नाही. तुम्ही छोटीशी आणि स्वस्तातली वस्तू घेऊन सुद्धा तुमचं प्रेम तुमच्या पतीजवळ व्यक्त करू शकता. सहावं आहे, चांगले श्रोते बना. जर तुमच्या पतीला एखाद्या विषयावर तुमच्याशी बोलायचे असेल आणि तुम्हाला त्या विषयामध्ये रस नसेल तरी सुद्धा शांतपणे त्यांचे बोलणे ऐकून घ्या. जरी तुम्हाला त्यांच्या ऑफिसच्या किंवा कामाच्या गोष्टी समजत नसतील तरीही चांगले श्रोते बनून त्यांचं ऐकून घ्या. जर तुम्ही शांतपणे त्यांच्या भावना ऐकून घेतल्यात, त्यांना समजून घेण्याचा प्रयत्न केलात तर त्यांच्या मनात तुमच्याबद्दल आदर वाढेल. जर तुमचे पती तुमच्याशी एखाद्या विषयावर 2-3 ओळीत बोलत असतील तर तुम्ही त्यांना अजून प्रश्न विचारा आणि त्यांना बोलते करा. असं केल्याने त्यांच्या मनावरचा ताण कमी होईल आणि तुमचं नातं घट्ट होईल. सातवं आहे, तुमच्या पतीला नमस्कार किंवा निरोप द्या. सकाळी उठल्या उठल्या तुमच्या पतीला गुड मॉर्निंग म्हणा. ते ऑफिसला जाताना त्यांना बाय करा. जेव्हा ते थकून ऑफिसमधून घरी येतात तेव्हा प्रेमाने मिठी मारून त्यांचं स्वागत करा. जेव्हा ते ऑफिसला जातात तेव्हा पण त्यांना मिठी मारून सांगा की तुम्ही दिवसभर त्यांची खूप आठवण काढाल. असं केल्याने तुमच्या दोघांमधील प्रेम नक्की वाढेल. आठवं आहे, आठवड्याला डेट नाईटचे वेळापत्रक तयार करा. आपण स्त्रिया घरातली कामे, जबाबदाऱ्या, ऑफिसची कामे, मुले यांमध्ये हरवून जातो आणि बऱ्याच वेळेला आपल्याला हे करताना आपल्या जोडीदाराला वेळ देता येत नाही. जरी तुमच्यावर कितीही जबाबदाऱ्या असल्या तरी तुमच्या जोडीदाराला दुर्लक्षित करू नका. आठवड्यातून किमान एकदा तरी डेट नाईट करण्याचा प्रयत्न करा आणि ते शक्य नसेल तर कमीत कमी रेस्टॉरंटमध्ये तरी जेवायला जा किंवा घरी डिनर अरेंज करा. आपल्या जबाबदाऱ्यांमध्ये अडकून पडू नका. सुखी वैवाहिक जीवनासाठी एकमेकाला वेळ द्या. दहावं आहे, एकत्रित नवीन गोष्टी करून पहा. तुमच्या पतीला घेऊन बाहेर जा आणि नवीन गोष्टींचा एक्सपिरियन्स करा. दोघं एकत्र बसून विचार करा की आजपर्यंत तुम्ही कोणती गोष्ट केलेली नाही. जी गोष्ट तुम्ही दोघांनी आजपर्यंत केली नसेल ती करायला बाहेर पडा. उदाहरणार्थ, एखाद्या नवीन ठिकाणी दोघं फिरायला जा, ट्रॅकिंग करा, वाईन टेस्टिंग करा, मासेमारी करा. अशा छोट्या छोट्या गोष्टींचा एकत्रित नवीन अनुभव घ्या. एखादी ऍक्टिव्हिटी करताना ती ऍक्टिव्हिटी तुम्हाला इतकी आवडेल की पुढे जाऊन ती ऍक्टिव्हिटी तुम्ही सोबत सारखी सारखी कराल. दहावं आहे, तुमच्या पतीची वारंवार प्रशंसा करा. सहसा पुरुषांचं जास्त कौतुक कोणी करत नाही. बऱ्याचदा स्त्रियांनी नवीन कपडे घातल्यानंतर आणि छान मेकअप केल्यानंतर बरीच लोक त्यांचं कौतुक करतात, पण पुरुषांचं असं नसतं. ते खूप काही तयार होत नाही म्हणून त्यांना जास्त कौतुक काही मिळत नाही. म्हणून तुम्ही एखाद्या दिवशी जर त्यांनी नवीन शर्ट घातला तर त्यांचं मनापासून कौतुक करा.
त्यांना हे कौतुक नक्की आवडेल आणि त्यांना या गोष्टीची पण जाणीव होईल की तुम्ही त्यांच्याबद्दल किती विचार करता. 11वा आहे, जर त्यांचा दिवस चांगला गेला नसेल तर त्यांची काही कामे हाती घ्या. कधी कधी त्यांच्यावर कामाचा खूप प्रेशर असतो, ज्यामुळे त्यांची चिडचिड होते. म्हणून जर तुम्हाला शक्य असेल तर त्यांची कामामध्ये थोडी मदत करा. तुमच्या मदतीमुळे त्यांचा कठीण दिवस सोपा जाईल. जर तुम्हाला त्यांची कामे करता येत नसतील, त्यांच्या जबाबदाऱ्या घेता येत नसतील तर त्यांना दुसऱ्या छोट्या छोट्या गोष्टींमध्ये मदत करा. जसं की ते घरी आल्या आल्या त्यांच्या हातातून बॅग घ्या, त्यांना आंघोळीसाठी गरम पाणी करून ठेवा, त्यांचे कपडे काढून ठेवा, त्यांना हातामध्ये चहा द्या किंवा जेवणाचा ताट द्या. अशी छोटी छोटी कामे करून सुद्धा तुम्ही त्यांचं मन जिंकू शकता. 12वं आहे, थेट त्यांच्या समोर तुमची समस्या मांडा. कोणत्याही नात्यात संवाद हा एक महत्वाचा घटक असतो आणि प्रेम संबंधामध्ये तो अतिशय महत्वाचा असतो. जर तुम्हाला तुमच्या नात्यामध्ये कोणत्या समस्या येत असतील तर तुम्ही तुमच्या पतीसोबत बसा आणि बोला. कधी कधी तुम्हाला तुमच्या समस्या तुमच्या पतीला सांगायला भीती वाटू शकते. तुम्हाला भीती वाटते म्हणून त्या समस्येपासून पळून जाण्यापेक्षा ठामपणे तुमची समस्या तुमच्या पतीला सांगा. असं केल्याने तुमच्या दोघांच्या नात्यामध्ये स्पष्टता येण्यास मदत होईल. 13वा आहे, एकत्र येऊन समस्या सोडवण्याचा प्रयत्न करा. आपल्या घर संसारामध्ये अनेक समस्या येतात. कधी कधी आपल्या जोडीदारासोबत किंवा घरातल्या इतर व्यक्तींसोबत सुद्धा आपले वाद होतात. अशा वेळी ते मतभेद एकत्र येऊन मिटवणे आरोग्यदायी आहे. जर घरात एखादी समस्या असेल तर त्या समस्येबद्दल एकमेकाला दोष देण्यात काहीही अर्थ नाही. ती समस्या एकत्रित येऊन सोडवण्याचा प्रयत्न करा. शेवटचा आहे, स्वतःसाठी वेळ काढायला विसरू नका. एक चांगला जोडीदार बनण्यासाठी सर्वात प्रथम स्वतःची काळजी घ्या. पुरुषाला इम्प्रेस करण्यासाठी तुमचं सुंदर दिसणं गरजेचं आहे. तुमच्या वागण्यामध्ये, तुमच्या बोलण्यामध्ये सकारात्मकता ठेवा. एक सकारात्मक आकर्षक व्यक्ती बना. जेव्हा तुमचे पती संध्याकाळी घरी येतात तेव्हा तुम्ही स्वतःला छानपैकी तयार करा. सकारात्मक आणि आनंदी चेहऱ्याने तुमच्या पतीचं घरी स्वागत करा. असं केल्याने जेव्हा तुमचे पती दमून घरी येतील तेव्हा तुम्हाला प्रसन्न पाहून ते देखील प्रसन्न होतील. फ्रेंड्स, मी आशा करते की आजच्या व्हिडिओमध्ये जी माहिती मी तुम्हाला दिलेली आहे ती तुम्हाला खूप आवडली असेल. आणि जर मी दिलेली माहिती तुम्हाला खूप आवडली असेल तर प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. माझा हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंडसोबत, रिलेटिव्हसोबत शेअर करा आणि जाता जाता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि माझ्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. Thank you. Bye.